badlapur आत अल्ताफ शेखवर झालेल्या गोळीबाराशी माझा काडीमात्र संबंध नसून मी पोलिसांच्या चौकशीलाही सामोरं जायला तयार आहे, असं स्पष्टीकरण badlapur आतील शिवसेनेचे पदाधिकारी जगदीश कुडेकर यांनी दिलंय. badlapur आत गुरुवारी अल्ताफ शेख या तरुणावर चौघांनी गोळीबार केला होता. या गोळीबारामागे जगदीश कुडेकर यांचा हात असल्याचा थेट आरोप गोळीबारात जखमी झालेल्या अल्ताफ शेखनं केला होता. यानंतर जगदीश कुडेकरांनी मीडियासमोर येत अल्ताफच्या आरोपांना उत्तर दिलंय. हा गोळीबार झाला त्यावेळी मी माझ्या पत्नीसह पोलीस ठाण्यातच उपस्थित होतो. पोलीस ठाण्यातील CCTV footage काढल्यास हे स्पष्ट होऊ शकेल. या गोळीबारात सहभागी आरोपी माझ्या संपर्कातले असल्याचा आरोप होतोय, पण त्यातला एक आरोपी माझ्या पार्किंगमध्ये कामाला आहे. कामावरून सुटल्यानंतर तो काय करतो हे आपल्याला माहीत नाही, असं जगदीश कुडेकर यांनी म्हटलंय. तसंच आपला या गोळीबाराशी काडीमात्र संबंध नसून पोलिसांच्या चौकशीला सामोरं जायला मी तयार आहे, असं म्हणत हा गोळीबार आपसातल्या भांडणातून घडल्याचा दावा जगदीश कुडेकर यांनी केलाय.
आम्ही स्वतः आमच्या पर्सनल कामासाठी काल सकाळी पोलीस स्टेशनला गेलो होतो. आम्ही त्या कामासाठी तिकडे असतानाच जवळजवळ आमच्यासमोरच सगळी पोलिसांची धावपळ उडाली का गावामध्ये काहीतरी झालंय, काहीतरी झालंय. तर आम्ही पण विचारपूस केली काय झालंय, तर आम्हाला काय सांगितलं नाही आधी काय झालंय. तर आम्ही तिथेच पोलीस स्टेशनला जवळजवळ त्याच्या एक तास आधीपासून आम्ही होतो. पोलीस स्टेशनला सगळं CCTV footage आहेत, कॅमेरे आहेत, तर ते पण तिकडे सगळं आम्ही दिसतोय का आम्ही तिकडेच आहे म्हणून. मी आणि माझी बायको आम्ही दोघं होतो. तर त्याच्यानंतर काही वेळाने पोलीस आले, एका आरोपीला घेऊन आले तिकडे. आणि त्याच्यानंतर मग मला असं कळलं माझं पण नाव घेतात. आता मला तर मुळात हेच कळत नाहीये का माझं नाव घेतात तरी कशासाठी, कारण आम्ही जर पोलीस स्टेशनला ऑलरेडी आहोत आणि CCTV on camera आहोत, तर आमचं नाव घेण्याचा संबंध येतो कुठे? याच्यात आमचा काडी मात्र संबंध नाहीये. हा जो गोळीबार झाला याबद्दल मला काही कल्पना नाहीये, पण त्याप्रमाणे सांगतायत का माझ्या संपर्कातले, तर त्यातला एक पोरगा आमच्याकडे पार्किंगवर कामाला आहे. तर आता ते पार्किंगवर कामाला असताना आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. आता त्याच्यानंतर ते काय करतात ते थोडी आम्हाला माहिती आहे. ठीक आहे, कोण नाव घेत असेल का आम्ही हे गोळीबार केलाय, तर आता मध्यंतरी Ambernath मध्ये एक प्रकार घडला होता का पनवेलकर म्हणून उद्योजक आहेत, त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. तर पनवेलकरांनी आमदार किसन कथोरेंचं नाव घेतलं. तर याचा अर्थ असा नाही आहे ना का किसन कथोरे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते, त्याची चौकशी करण्यात आली. तर माझं म्हणणं आहे माझीही चौकशी पूर्णपणे करण्यात यावी. आता काल गोळीबार झालाय आणि आज मी तुमच्याशी बोलतोय इकडे माझ्या घराखाली. तर मला एवढंच सांगायचं आहे का ते चौकशी त्यांनी काल केली, काल पण तपासात त्याप्रमाणे काही निष्पन्न झालेलं नाही आणि आजही मला बोलवलं, मी जाणार आहे, तर त्याच्यामध्ये मी त्यांना पूर्ण सहकार्य करणार आहे. माझी स्वतःची म्हणणं आहे की बाबा तुम्ही चौकशी करा आणि माझा काही रोल असेल तर तुम्ही मला आरोपी म्हणा ना, माझा जर रोलच नाही आहे तर तुम्ही मला आरोपी का म्हणून म्हणाल. ही जी पोरं होती आणि काही यांच्या म्हणजे सगळा एकच ग्रुप होता हा, आणि नंतर फाटाफूट होऊन एकमेकांशी त्यांचे वादविवाद झालेले आहेत आणि ते आपापसात झालेली भांडणे.